जानेवारी महिना चालू झाला की नवीन वर्षाची सुरुवात होते. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती आहे. मकर संक्रांती ही इंग्लिश कॅलेंडरप्रमाणे जानेवारी महिन्यात असते व मराठी कॅलेंडरप्रमाणे पौष महिन्यात असते. संक्रांत ही पौष शुक्ल 6 या तिथीला असते. पौष शुक्ल 5 या दिवशी भोगी असते. या दिवशी देवाची पूजा करून भोगीची भाजी म्हणजे मिश्र भाजी, ज्वारीची अथवा बाजरीची तीळ लावून भाकरी बनवण्याची प्रथा आहे. पौष शुक्ल 7 हा दिवस किंक्रांत म्हणजेच करी दिन असतो. या दिवशी चांगले कोणते काम करीत नाहीत. या दिवशी संक्रांती देवीने किंक्रांत नावाच्या राक्षसाचा वध केला व त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले. मकर संक्रांत हा महाराष्ट्रातील गृहिणीचा अगदी आवडता सण आहे. या दिवशी महिला घर आवरून नवीन वस्त्र परिधान करून दागिने, नाकात नथ घालून तयार होऊन बोळक्याची म्हणजेच सुगड याची पूजा करून आपल्या संसारासाठी सुख संपत्ती धनधान्याची कमी पडू नये म्हणून देवाजवळ मागणे करतात. पूजेसाठी 5 सुगड, एक पणती, नवा पांढरा दोरा, हळद कुंकू, नवीन कपडा, तिळगुळ, ऊस, गाजर, गव्हाच्या ओंब्या, मटार, हरभरे दाणे, बोर व ताम्हण अथवा स्टीलचे ताट, दिवा व अगरबत्ती घ्यावी. 5 सुगडना दोरा बांधावा. त्यांना हळद कुंकू लावावे. त्यामध्ये काप, तिळगुळ, गाजर, गव्हाच्या ओंब्या, मटार, हरभरे दाणे, बोर घालावे. वरती एक पणती ठेवावी. हे सर्व एका स्टीलच्या ताटात ठेवावे. वरतून एक नवीन कापड घालून झाकून ठेवावे. समोर निरांजन, अगरबत्ती लावावी. याचा अर्थ माझ्या संसारात धनधान्य, कपडा लत्ता कशाची कमतरता पडू नये व माझ्या संसाराला, सुखी संसाराला कोणाची वाईट नजर लागू नये. संक्रांतीला तिळाचे फार महत्त्व आहे. या दिवशी महाराष्ट्रात तीळ व गूळ वापरून पदार्थ बनवण्याची प्रथा आहे. तिळाची चटणी, तिळाची वडी, तिळाचे लाडू, तिळगुळाची पोळी याचा नैवेद्य बनवितात. घरासमोर सडा घालून रांगोळी काढली जाते. मकर संक्रांतीला नवीन लग्न झालेल्या मुलीला माहेरकडून काळी चंद्रकळा, हळद कुंकूचा कोयरी, अथवा करंडा देऊन तिळगुळ वापरून दागिने बनवून तिला परिधान करायला देतात. जावई बापूंना चांदीची वाटी तिळगुळ घालून द्यायची प्रथा महाराष्ट्रात आहे. संध्याकाळी महिलांना म्हणजेच सुवासिनी बायकांना घरी हळदी कुंकूला बोलावून त्यांना हळद कुंकू अत्तर लावून वाण म्हणून बांगड्या, नारळ, आरसा, एखादी स्टीलची वस्तू किंवा फळ वाण म्हणून दिले जाते. मकर संक्रांतीला या दिवशी एकमेकांच्या घरी जाऊन तिळगुळ देऊन आपल्या मनातील क्रोध, लोभ, भांडण विसरून एकमेकांशी गोड बोलायचे व आपल्या स्नेहसंबंधातील कटुता नष्ट करून मैत्री कायमची करायची असते. म्हणूनच या दिवशी म्हणतात, तिळगुळ घ्या गोड बोला. तसेच एकमेकांना योग्य चांगली दिशा दाखवायची. संक्रांतीच्या दिवशी लहान मुलांचे बोरन्हाण करायची महाराष्ट्रात पद्धत आहे. या दिवशी लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून, मलमलचे कपडे घालून संध्याकाळी लहान मुलांना घरी बोलवण्याची पद्धत आहे. तेव्हा एका भांड्यामध्ये चुरमुरे, तिळगुळ, साखर, फुटाणे, बोर, चॉकलेट मिक्स करून आपल्या बाळाच्या डोक्यावर त्याचा अभिषेक करतात. हा लहान मुलांचा सोहळा अगदी नेत्रदीपक असतो. सर्व लहान मुले गुण्यागोविंदाने यामध्ये भाग घेतात. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. त्या दिवशी चांगले कोणते काम करू नये. हळदी कुंकू रथसप्तमीपर्यंत करता येते. तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.